अरिहंत मोटर्स आणि संगमनेरचे वितरक गांधी परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं मॅसी किसान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी किसान बांधव अंतर्गत संगमनेरच्या वसंत लॉन्स इथं एक दिवसीय शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. यामध्ये ट्रॅक्टरच्या वापराबरोबरच सिंचन व्यवस्थेसाठी कंपनीच्या विविध स्टॉलमधून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांची नेत्र तपासणीही करण्यात आली. नवरात्र उत्सव ते दीपावली या दरम्यान 82 ग्राहकांनी ट्रॅक्टर खरेदी केले होते. या 82 ग्राहकांमधून एक लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये राहता इथल्या अशोक आनंद गायकवाड या भाग्यवान विजेत्यानं ट्रॅक्टर जिंकला.
अतिशय सुंदर असे मॅनेजमेंट असलेल्या मैसी किसान बंधनच्या लकी ड्रॉमध्ये पहिलं बक्षीस जात आहे. जी वरून आडनावाची सुरुवात आहे, ए वरून नावाची सुरुवात आहे आणि ए वरून वडिलांच्या नावाची सुरुवात आहे. गायकवाड अशोक अनंता.
यावेळी त्यांचा सत्कार ट्रॅक्टरची चावी देऊन उद्योजक गिरीश मालपाणी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संगमनेरचे प्रथितयश उद्योगपती गिरीश मालपाणी, मॅसी फर्ग्युसनचे zonal manager Vineet Joshi, area manager Vikram Gujar, Sangamner तालुक्याचे मॅसी फर्ग्युसनचे वितरक सुयोग गांधी हे उपस्थित होते. मॅसी फर्ग्युसनचे संचालक सुयोग गांधी यांनी यावेळी अधिक माहिती दिली. तसंच उद्योजक गिरीश मालपाणी यांनीही आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
फर्ग्युसन ट्रॅक्टर कंपनी आणि संगमनेरवरून किसान ट्रॅक्टर्स यांच्या संयुक्त विद्यमानं मॅसी किसान बंधन हा शेतकरी ग्राहक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मॅसी फर्ग्युसन ब्रँडवर श्रद्धा असणारे आणि किसान ट्रॅक्टर्सवर प्रेम करणारे संबंध जिल्ह्याभरातनं हजाराहून अधिक अधिक ग्राहक आज या मेळाव्याला भेट देणार आहे. या मेळाव्याचं आजचं प्रमुख आकर्षण म्हणजे आज लकी ड्रॉमध्ये नवरात्रोत्सव ते दीपावली या दरम्यान ज्या 82 ग्राहकांनी ट्रॅक्टर आमच्याकडनं खरेदी केला आहे त्यांच्यापैकी एक लकी ड्रॉ होणार आहे आणि एका भाग्यवान विजेत्याला आज आणखी एक ट्रॅक्टर जिंकण्याची संधी आज मिळणार आहे. या व्यतिरिक्त मनोरंजनाचे कार्यक्रम, भोजन व्यवस्था सगळी मॅसी फर्ग्युसन कंपनीने ठेवलेली आहे आणि शेतकऱ्यांकडनं याला आज चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही शेतकरी बांधवांचे आभारी आहोत.
मॅसी फर्ग्युसननं 20 ते 25 वर्षांचा विश्वास टिकवत शेतकऱ्यांच्या मनात स्थान निर्माण केलंय. प्रतिनिधी संदीप चव्हाण, C 24 तास, संगमनेर.